मालेगावमधील डोंगराळे गावातील इवलीशा चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराची घटना ऐकून मन अगदी सुन्न झालंय. ज्या लेकराला अजून माहीत पण नव्हतं बाई म्हणजे काय असतं. तीन वर्षाचं लेकरू आत्ताशी बोलायला लागलं होतं, बागडायला लागलं होतं, खेळायला लागलं होतं, त्याच्यावरती अत्याचार झाला आणि त्या नराधमाची हिंमत झाली, कारण की या भारतातील कायदे अगदी कमकुवत आहेत. विचार करा तुम्ही, दोन हजार तेवीस मध्ये या भारतामध्ये बालकांवरील अत्याचाराचे गुन्ह्यांची नोंद आहे एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे पंचेचाळीस. त्याच्यामध्ये डीप म्हणजे खोलवर अत्याचार केलेल्या घटना आहेत चाळीस हजार चारशे चौतीस. पण याच्यामध्ये विचार करा तुम्ही, या भारतामध्ये पोस्को सारखा कायदा अंमलात असताना पण गुन्ह्यामध्ये दोषी ठरवून शिक्षा देण्याचं प्रमाण आहे तीस ते चौतीस टक्के. ही आहे भारताची कायदा आणि सुव्यवस्था. कोणताही नराधम अत्याचार करणार, पैसा आणि पावर वापरून परत सुटणार, त्याला सोडण्यासाठी आपल्यामधीलच बांडगुळ मदत करणार आणि अत्याचार झालेल्या त्या निष्पाप जीवांना कधीच न्याय भेटणार नाही. ही आहे भारताची व्यवस्था आणि या भारताच्या व्यवस्थेला आपण निवडतोय. अरे त्या इवलुशा चिमुकलीचा काय गुन्हा होता, काय दोष होता तिचा? तिला माहीत तरी होतं का ती बाई आहे? मन सुन्न झाले. अरे या घटना बघितल्यानंतर छत्रपतींचा काळ आठवतो, ज्यावेळेस अत्याचार करणाराचा चौरंग केला होता. अरे सरकारला माझी विनंती आहे, लटकवा ना तुम्ही एखादा नराधम भर चौकात. गुन्हाच केलाय ना त्यांनी, तरी पण त्याला वाचवायला आपली न्यायव्यवस्था मागे पळणार, त्याला वकील देणार, कारण की आपल्या न्यायव्यवस्थेचं ब्रीद आहे ना, शंभर गुन्हेगार जरी सुटले तरी चालेल, पण एक निर्दोष वाचला पाहिजे, एका निर्दोषाला शिक्षा भेटली नाही पाहिजे. म्हणून तर फावतय ना या नराधमांचं. अरे तू चिमुकला जीव रे, काय काय कळत होतं त्याला? खेळायच्या बागडायच्या वयामध्ये नराधम त्याच्या छाताडावरती बसला, ओरडायचं तरी कळालं असेल. अरे छोटी लेकरं अंधारामध्ये जायला घाबरतात रे, भूत नाव ऐकलं तरी डोळे मिटून घेतात, त्याच्यावरती अत्याचार करतात हे नराधम. आणि इथली आपली व्यवस्था भिकार चोट आहे. या नराधमांना वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न होतात, शेवटी नराधम सुटतात, पण या चिमुकल्यांना न्याय कधीच भेटत नाहीत. आणि याला सगळ्यात मोठे दोषी आपण आहेत, कारण आपण सिस्टीम कधीच आपल्या हिताची निवडली नाही, कधीच निवडली नाही. आपल्याला ते बदलावं लागेल. आधी लेकरू गेल्यानंतर मेणबत्त्या पेटवण्यापेक्षा या आतापर्यंत झालेल्या गुन्ह्यातल्या एका जरी नराधमाला भर चौकात लटकवलं तर हिंमत होणार नाही परत कोणाच्या लेकी बाळीवर हात टाकायची.